कार्यकर्त्याच्या खरं तर सामान्य माणसाच्या विचाराची आहे तर, तर इथं जे काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन कुठलं म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू शकतं निवड सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही आहे हो त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचं तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि ते आम्ही ओळखलं दिवसांदिवस हा पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणात निवळ पुरस्कारापुरतं नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य ला। जे पणाले लागलं ते सुद्धा त्याला सांभाळण्याचं काम सुद्धा केलं पाहिजे आणि मला असं वाटतंय का सरकार दरबारी निवड कार्यकर्त्यासाठी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असं ज्यांनी प्रचंड काम सेवेचं केले असं एक कार्यकर्त्यासाठी योजना असणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करतो इच्छा लाडका कार्यकर्ता हे चांगला शब्द आहे आजकाल लाडक्या बहिणीला एकवीस हजार देणार एकवीसशे देणार होते पण ते पंधराशेच आहे आता लाडका शब्द सरकारला कडू वाटून राहिला लाडक्या बहिणीवरही नजर ना नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही बारामती मधून आंदोलन सुरू करताय नेमकं त्या आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे किती तारखेला आंदोलन असणार आहे कोणत्या भूमिकेवर तुमचं आंदोलन असणार आहे आम्ही सांगितलं का कर्जमाफी असेल दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन असणार त्यांनी जे काही संकल्प केला होता भाजपचा आता आम्ही भावाला जे काही आम्ही भाव आहे त्याला वीस टक्के आम्ही अधिकचं अनुदान देईन म्हणजे बोनस देऊ याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे मच्छीमार आहे पेंडमाळ आहे आणि मजूर आहे मजुरासाठी एकही योजना सुद्धा नाही शेतीमध्ये शेतात काम करणाऱ्या मजुरा म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावलं अपघात आणि त्याला पैसे भेटतं पण मजुराला ते भेटत नाही तर मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेथपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो कारण अर्थ खातं बारामतीत खा आहे आणि ते म्हणतात अर्थ नाही आहे तर त्यांना आम्ही सांगतोय अर्थ कसा निर्माण केला जातं आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये पाहिजे आणि पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त एक हजार कोटीची गरज आहे मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही पण सरकार का नाही म्हणतं याच्यासाठी हे आंदोलन फडणवीसांच्या चा फडणवीसांच्या दोन जूनला हे आंदोलन सुरू होईल दोन जूनला तीन जूनला आम्ही दोन जूनला रात्री आमचं सकाळी सभा चार पाच वाजता सभा बारामतीत होईल तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहे आहोत एल्हे गावात तीन तारखेला प्र पंकजताई मुंडे चार तारखेला बाळासाहेब पाटीलचे सहकार मंत्री आहे आणि पाच तारखेला संजय भाऊ राठोड सहा तारखेला शिवराज्याभिषेक दिने नागपूरला आम्ही पूज करू इथं आमचं मुक्कामी आंदोलन राहील ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या असो ते ताट वाजवणार म्हणतात का था था ताट वाजवून वाजवायला लावलं तर कोरोनात जाण्यासाठी यांना यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी पण ते विसरले सध्या त्यांनी दिलेला केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे आणि बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या पाच वर्षात कधीही करू म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असतं तर वेळ पडली तर गुन्हे सुद्धा आम्ही दाखल करू कोर्टात कार्यकर्ते पाठवणार म्हणता किती कार्यकर्ते काय पाठवणार पाकिस्तानला कार्यकर्ते पाठवणार म्हणता तुम्ही माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळा प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असतो तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर प्रहारता कार्यकर्त्यांनी स्वतः बच्चू तयार दोन्ही राष्ट्रवादी जे आहे ते एकत्र येणार चर्चा आहे दोन्ही एकत्र आले तर जनतेचं काय भलं होणार आहे तर त्यांचं भलं होणार आहे राष्ट्रवादी कधी अलग होते मला एक सांगा पवार साहेब आणि अजितदादा अलग होते आज शिक्क आहे का ते एकत्रच होते ते एकत्रच होते आता फक्त ते मीडियावर नव्हते किंवा लोकांसमोर नव्हते तसे ते एकत्रच होते आणि यांना एकत्र झालं काय आणि हे आले सामान्य माणसावर काय फरक पडणार पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती मजिदिची जमीन लागल्याचा जो आरोप आहे अनेक नागरिकांनी केलेला मला आता ते काळ्या मजितीचे जुने लोक आम्हाला भेटले त्यांनी पण कागदपत्र दाखवले काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे ते लोक जिवंत आहे पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे एकंदरीत प्रथम दर्शने असं दिसतंय आणि कोर्टात केस चालू आहे तिथं त्यांनी लढावं स्थानिक आहे मात्र देखील बोलला दोन हो। गट पडल्याचं उघड उघड दिसतंय हे सोलापूर तर कोणीही सांगू शकतात मात्र पदाधिकाऱ्यांमध्ये गट पडणं हे चांगली गोष्ट आहे पण ते निवारणं त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे गट पडले पडत नाही असं नाही आहे तुमच्यातही गट आहे गट नाही आहे असं नाही आहे पण ते गट निवारल्या गेले पाहिजे सामान्य माणसासाठी गट सोडून तू उभा राहायला पाहिजे आणि ती क्षमता आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे गट पडल्याची चिंता नाही त्यांनी सामान्य माणसाने दूर करू नये एवढीच चिंता आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक गट म्हणून घडपण दिसतील आपल्याला बिलकुल एकत्र होऊन सगळे लढेल ताकदीनं लढेल आणि लढणं निवडणूक लढणं हा आमचा प्राथमिक स्वभाव नाहीच आहे आम्हाला सामान्य माणसासाठी लढला ते अजून काही निश्चित नाही आहे जिथं आमचे कार्यकर्ते निवडून येईल त्या त्या ठिकाणावरून आपण ते तशा पद्धतीने जाऊ आपली कार्यकर्त्याच्या हातात मध लागलं ला पाहिजे त्याला काही काम करता आलं पाहिजे आणि संघटना मजबूत झाली तर लोकांचा आवाज मजबूत होईल मोठा होईल हो तुम्ही स्वतःला दाढीवाला म्हणलं आहे आणि त्या दोन बिगर दाढीवर भारी आहे म्हणलं आहे त्याचं थोडंसं विश्लेषण करा की कसं म्हणजे भारी पडणार एक दाढीवाला दोन बिगर दाढीवाले आणि एक दाढीवाला थोडंसं आता मला वाटतं याचं विश्लेषणामध्येच माझ्या सांगण्यातील भरपूर गोष्ट येऊ केलेली आहे त्याचं वेगळं विश्लेषण करायची गरज नाही आणि दाढीवाला भारी पडलाच होता आता हा दाढीवाला भारी पडेल म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये बच्चू कडू इतर पक्षाचे जे छोटे छोटे पक्ष आहेत